लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जयंत आता खूपच बिथरलेला असतो. त्याला मॅडबद्दलचं सगळं सत्य समजलेलं असतं, परंतु मॅड हा कोण आहे याचा तो शोध लावत असतो. त्याने जान्हवीच्या मोबाईलमधले मॅडला पाठवलेले व्हॉइस मेसेजेस ऐकलेले असतात आणि त्याला हे कळालेलं आहे की जान्हवीने याच्याच सांगण्यावरून माझ्याशी लग्न केलेलं आहे. जयंत म्हणतो की जर त्या मॅडने सांगितलं नसतं तर जान्हवीने माझ्याशी लग्न केलं नसतं आणि त्याला त्याचा खूप मानसिक धक्का बसलेला असतो. तो एकटाच ऑफिसमध्ये विचार करत बसलेला असतो, जान्हवीने एवढं सगळं सत्य माझ्यापासून कसं लपवलेलं आहे, म्हणजे तिचं माझ्यावर प्रेम नाही आहे तर या मॅडवर तिचं सगळ्यात जास्त प्रेम आहे. ती एवढे त्याला मेसेजेस करत आहे आणि एवढी त्याची काळजी घेत आहे. तर या मॅडचं आणि या जान्हवीचं काय नेमकं नातं आहे ते मला आता शोधून काढल्याशिवाय माझ्या मनाला शांतता बसणार नाही, असा तो स्वतःशीच म्हणत असतो. त्यानंतर त्याचे अंतर्मन त्याला म्हणत असतात की तुलासुद्धा ही एक दिवस अशी जान्हवी सोडून पळून जाईल, तिला काय तू ओढत ओढत परत घेऊन येणार आहेस का? म्हणजे जयंतला ही सुद्धा भीती वाटते की जान्हवी त्याच्यापासून त्याच्या त्रासाला कंटाळून एक दिवस दूर नक्की जाऊन निघून जाईल. पण जयंतचं वागणं दिवसेंदिवस खूपच खतरनाक होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याने जान्हवीला तर अगदी खूप खतरनाक अशी शिक्षा दिलेली असते. त्याच्यामुळं जान्हवी बेशुद्ध झालेली आहे आणि ती आता जयंतला खूप घाबरू लागलेली आहे. त्यानंतर विचार करत असताना, घरी एकटे असताना तिने मग आपला भावना व्यक्त करण्यासाठी आपल्या भावनाताईलाच ती फोन लावते. त्यावेळेस ती भावनाला म्हणते की ताई, तुला एक बोलायचं आहे आणि जयंतचं वागणं माझ्या बाबतीत खूपच पॉझिटिव्ह आहे. तो दिवसेंदिवस माझ्या बाबतीत खूपच पॉझिटिव्ह आणि केअरिंग होत आहे. तो आता माझं प्रेम कोणाशीही शेअर करू नको असं त्याने मला सांगितलेलं आहे. त्याला तुमच्याशी सुद्धा आम्ही फोनवर बोललेलं जास्त आवडत नाही आणि माझ्या फ्रेंड्सलासुद्धा आम्ही बोलू शकत नाही. त्याने आता माझा फोनसुद्धा चेक करायला सुरुवात केलेली आहे आणि मला आता दिवसेंदिवस जयंतची खूप भीती वाटत आहे. तर ताई, मी काय करू, तूच मला सांग. आता भावना कोणता सल्ला देईल हे येणाऱ्या भागात आपल्याला कळेल.